माय अंधारही लय होऊन राहिलं हो बाई, हो निर्मला बाई, अंधारही लय होऊन राहिला ना पाय ना. आ लय उशीर झाला बाप्पा आपल्याला याले. एवढ्या वेळेस आता ऑटो सापडते नाही सापडत काय माहीत का बाप्पा.
तू ना उशीर केला, मी ना नाही केला. माया तर झालं होतं बापा पट्ट पट्ट. माझ्या घरी पाहुणे असूनही लवकर लवकर केलं. अ तू यास दोघे मायले केली मार उशीर झाला. आ लवकर लवकर करता नाही आलं आणि काही नाही.
तुझ्या घरी पाहुणे आहे तर ते पोरगी करू लागते बिचारे तुले. आता माया घरी बिचारे माय पोरगी नाही करू लागत ना तिले, तिच्या पोरीच नाही सुधरत. मग मग काय कराव?
काहीपर्यंत ठेवतं पोरीले असं करायला लावत जाणं काम आता. आ आणि पाठव ना तिले बाप्पा, कधी पाठवत झाले ना आता चार महिने होऊन राहिले, काही त्या घरीच बसून ठेवतं काय तिले?
निर्मलाबाई तू कधी ये आणि कधी घेऊन जाय तू या सुनेले, मी काही म्हणत नाही बाप्पा. आ मी म्हणून नाही राहिली, मी काही एकदम लाडक पण लावत नाही. झालं ना आता, आ जेवढं होतं तेवढं त्याच्या लय भार केलं तुम्ही. एवढा लय दिवस कोणी राहू नाही देत, पण राहू राहिली ते. आ मी कधी म्हणलं काय तुले नेऊ नको का काही का काही? घेऊन जाय ना बाप्पा, तुझी सून होय घेऊन जाय, तुझी नात होय सून होय घेऊन जा बाप्पा, कधी ये न कधी घेऊन जाय.
बापा माय पोरगच तर सांगे हो सूरज, अन तूच तर म्हणतो म्हणे पोरीले का अं, राय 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 अजून राय अजून राय, उन्हाळाच लागते आता, अशीच तर म्हणत होती ना ते रोशनी सूरजले.
माय निर्मलाबाई रात माय होऊन राहिली, माय खोटी नाही बोलून राहिली हो मी. मी म्हणलंय नाही. आ त्या पोट्टीनं असंच म्हणलं म्हणते, माय नाव असंच चांगलं. मला माहीत पडलं, बबितानं म्हटलं होतं तर मी बोलली तिले का हो म्हटलं माय नाव कायले मंदात टाकलं, तर म्हणे आई म्हणे ऐकत नव्हते म्हणे, आ अं, सूरजजी ऐकत नव्हते म्हणे, जवळ ऐकत नसन ना तर म्हणून तुझे नाव टाकलं म्हणे मंदात. मला काय माहीत म्हणे अशी म्हणे. मी ना काहीच नाही म्हणलं हो माय व, आ काहीच नाही म्हणलं. तू ये ना कधी घेऊन जाय बाई, आ मले नको म काही म्हणू बाप्पा.
बरं जाऊ दे, चाल घरी आता, आपल्याला ऑटोही सापडला पाहिजे. काही विसरलं गिसरलं काय हो? आ काही भुललो गिल्लो काय? आ अं, आपलं काही राहिलं गेलं पाहून घे अजून. आ उद्या या या नाही झालं पाहिजे मग अजून डबल.
सगळंच तर घेतलं हो सामान हो. आ आठवणीनं लिस्टच तर केली होती ना आपण, त्याच्यातलं सगळंच तर घेतलं. हरभरा राहिला बाई घ्यायचा हरभरा.
हरभरा काय हो, माया वावरातला घेऊन घे हरभरा. माया वावरातच आता लागले ना हो घाटे, आले ना घाट्यावर हरभरा, तिथूनही आणता येते हरभरा. त्या याच्यातच वानमध्येच टाका लागन का नाही, आणता येते, घेता येते. सकाळी सूरजले पाठवीन मी आणि घेऊन येईन. जाऊ दे, हरभऱ्याचं काही एवढं आहे, हरभरा विकत थोडी घ्या लागते.
चाल मग लवकर. हा ऑटो तर भेटन म्हणून वाटत नाही हो आपल्याला, कसं करावं? आ निर्मलाबाई आपल्याला ऑटो भेटन म्हणून वाटत नाही बाई. आ सूरज गिरज गेला असन तर लावून पाय ना फोन, आ गेला का नाही गेला. चाल बरं सामोर जाऊन पाहू, एखादी भेटलास ॲटो तर चाललं जाऊ, नाही तर मग अं, सूरज अं, जवायले सांगून पाय काय म्हणते तर, गेले का नाही गेले तर जवाई ते.
बरं चाल ये ये लवकर लवकर जाऊन पाहू तिकडं. अं, भेटला येतो तर बरं, जास्त घेईन बाई ऑटोवाले आता पैसे आपल्या घरपर्यंत म्हटल्यावर.
पाहू ना मग आता काय म्हणते काय नाही तर.
आता मोठी हसून राहिली हो हे तर. हा अन ग- काल रात्रभर मा परेशान केलं तिनं, पोट फुगलं होतं म्हणते तिचं तर. हा दवाखान्यात नेलं तर काय म्हणे हो बाई डॉक्टर हो?
काही नाही जी बाबा, औषध गिौषध दिलं, पोटगीत पाहिलं तिचं आणि औषध दिल्यावर अं, काही वेळानं कमी पडलं, तिथंच दिलं दवाखान्यातच औषध मग तिले, तर अं, कमी पडलं. डॉक्टर तर काही म्हणे नाही जी तसं असं खाण्याबद्दल गी काही बी. बाकी बाकीच्या बाया मोठं सांगते, हे नको खात जाऊ बाई, ते नको खात जाऊ बाई. डॉक्टरला विचारलं तर डॉक्टरनं तसं काही म्हणलंही नाही. हा असं नाही करायचं आणि तसं नाही करायचं, मारला होते बाया आपलंच. आई तर बोललीच आहे आपली वाली माईवाली आई.
काही असं ना बाई त्याच्या मागं. हा काही नाही काही असं ना म्हणून तो म्हणत असं ना जुन्या बाया. आता आता ते पिढी ना पिढी चालू आहे तर काही नाही काही असं ना बाई त्याच्या मागं. हा तो ऐकत जा थोडीशी, हा करत जा आता, थोडीशी लहान आहे ती बाई तर करत जा थोडस, ऐकत जा थोडस त्या माईच्या मतानं. ते काही तुला वाईट सांगन?
जाऊ दे बाबा, तुम्ही बी नाही का त्याच्याच मतान लावता, जाऊ दे.
बरं जाऊ दे, त्या बहीण मावी तर करते मतानं. तुम्ही माय वा रोशने, तुम्ही माय काहून आली नाही? हा बस स्टॉपवर गेलो मी पाहिले तर सर्व ऑटो गावातले आले. आता ह्या दोघी काय नाही निर्मलाबाई चंदा काय नाही ना हे चंदी.
बाबा इथूनच लय उशीर झाला, आईलेच लय उशीर झाला आणि माय दवाखान्यात थांबल्या तिथेही उशीर झाला. आणि मग मी सूरजजी सोबत चालली आली गाडीवर. आणि त्या आता काय माहित का आले असेल तर काय माहित का सूरजजीले फोन आला का, तर मी लावू का नाही तर आईले फोन?
चाललं तर मग त्या पुरीला घरात घेऊन चाल ना, थंडी आहे ना. हा तिला कान पटाले बांधलं नाही काही नाही, अशी अलगजी सारखी करतो म्हणून तुम्ही माय बोलते हो, तुला काय चुकते होत्या माहित मग. हो रोशने, तुला म्हणलं तर रागही मोठा येते. हा लवकरच राग येते तुले, बाप बोललेलं जमत नाही तुला, माय बोलली तरी जमत नाही. हा
कधी मानलं जी बाबा असं तुमचं ऐकत नाही, आईचं ऐकत नाही म्हणून. आ आता कोणीच घरात नव्हतं तर आणलं तिले बाहेर मी ना, तिले बरं वाटन बा म्हटलं, रोशनही काही आला नाही मग. आणि आता तुम्ही आले आता वावरातून, तर चल ना आता चला घरात. माय हा कुठून पदारला बाप्पा सूरज? हा आता बोलते आता मला हो. हा बोलते बोलते आईनं आता बाबानं भाषण दिलं, आता हा भाषण देन.
मामाजी तुम्ही इले सांगत कोण नाही दोन तीन शब्द समजावून? हा एवढ्याशा लेकराला घेऊन ते बाहेर हिंडून राहिली, इले काही वाटते का नाही थोडस? मग मी बोललो काही म्हणलं तर तुमचं लगेचच हे होते. हा लगेच तुमची पोरगी इथं उठून पळते ते मग एका चापटीसाठी. हा तिले किती दिवसाचं म्हणलं होतं मी ना, चालू आता झाले दिवस तुझे, चालव चालव, नाही आली ते. हा मला म्हणते मी नाही येत मी नाही येत, आणि हे असं हिंडाले पाहिजे मग लेकराला घेऊन आहे का नाही? मग तिले म्हणाले कोणी नाही राहत ना, बोलाले कोणी राहत राहत नाही, नाही का? माय बापाले तर काही ऐकतच नाही, काही समजतच नाहीये. नाही नाही तसं गिसं काही नाही, आता येतच होती ते घरात, येऊनच राहिली होती जवळ, तसं गिसं काही नाही. माय नाही ना तिच्या घरात, माय नाही त्याच्यामुळे ते बाहेर हिंडून राहिली, तिने गमून नाही राहिलं घरात. घेतलं ना तिनं जागजूग करून ते का हा शाल आहे ना तिच्या अंगावर, घेतलं घेतलं. चला चला घरात चला बरं, तुम्ही बी जवळ चला बसा घरात. आजी मी काय म्हणलं, निर्मलाबाई आली का तुमची आई आली?
भल्लाच टवका माणूस आहे. नाही पण माना लागन याले. आ ह्या सूरजजीले माना लागन. आ माय बापाले काही बोलायची आता काही जरूरत होती का? मले म्हणता ना सीधा. आ माय बापाले म्हणते पोरीले अं, सांगत जा दोन गोष्टी.
हेच विचारायला आलो तुम्हाला, हे दिसली हा हिंटानी मार बाहेर हिंडून राहिली लेकराले घेऊन. हा मी तेच विचारायला आलो, आई आली नाही घरी तर मी म्हटलं मामी जे आल्या का? हा दिसला काय तुम्हाला, गेलते काय तुम्ही तिकडं पाहिले की? मी गेलो नाही म्हणून म्हटलं इकडून चक्कर मारून जाऊ म्हटलं तिकडं बस स्टॉपकडं. नाही नाही आधीच नाही ते, आधीच नाही, मी तिकडूनच आलो, बस स्टॉपवरूनच आलो, आधीच नाही ते. बरं थांबा, नाही तर मी एक चक्कर मारून येतो अजून. थांबा, जाय हो बाई, रोशनी घरात जाय, तिला घेऊन बाईला घेऊन जाय, थंडी लागून अजून का अजून दवाखान्यातून आणलं, जाय बरं. काय ना घरात काही इथंच टॅचू बनवून राहत आता, त्या लेकराची तर कदर करत जा, लेकराची कदर नाही तुले. हा पाहून राहिली असेल मटर मटर माझ्या तोंडाकडे अजून. हा खरंच तुले लाता खायला लायकीचीच आहे तो. हा रोशने
मी काहून एवढे बोलत राहता की मला नुसते? काय केलं की मी ना थोडीशी आईलाच पाहायला आली होती बाहेर. नुसते बोलून राहिले मला. काय काय बोलते मला. तरी तुम्ही तुमच्या घरी आहे ना, मी माझ्याच घरी आहे.
काय ते पोरगी कशी ओरडून राहिली, थंडी लागत असेल तिले. हा आणि इथं चाललं आपल्या टेंबल ना, थोड्या थोड्या गोष्टीसाठी टेंबल ते निसती लढाचं काम. तुला काय वाटते का तू अशी आसू पाहिली म्हणजे मी पिघलून जाईल? हा आणि हो ना घरात, हा अरे अजून पाहून राहिली माझ्याकड, जा ना घरात.
आता ना, काय एवढ्या ओरडून राहिले तर मार डुकरावानी ओरडता निसते.
मायावर ओरडतो, माय माय मायावर ओरडतो, सांगतो तू कसं राहते ते तमाशा नको करू. हा तुला सांगतो मी, हा चल पहिलं करते घरात सांगतो तुला, लई तर चिपुटी धरून आवडीन तुम्हाला. हा शिकव शिकव करशील तर
उघड तोंड्या वानाचा, डुकऱ्या वानाचा. हा माय घरी असूनही बी मला सारखं सुद्धा राहू देत नाही. दहा वेळा चक्रा मारते, दहा वेळा येते घरात. हा दहा वेळा आली. हा याचीच पोरगी जशी काही याचीच पोरगी झाली खरी, याचीच पोरगी हाली किंमतच कमी करून टाकली सर्वीच्या सर्वी. जशी काही याचीच कदर आहे आपल्या पोरगीची, मला कदरच नाही माझ्या लेकराची. हा बाप मोठा चांगला तसा बोलायला लावते.
लय स्त्रप गेला हो तू, हा लय स्त्रप गेला हो तू. तैची जाय जाय म्हणून राहिली, तू माझ्या तोंडाकडे पाहून राहिली, काय पडपड करून राहिली, शिव देऊन राहिली का मला, शिव देऊन राहिली का तू? सांगू का तुला आता कसं राहिली शिव देऊन.
चालली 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 ना, चालली ना, चालली जातो ना.
किती विषय झाला बाई. हा आणि ते आत्या ना ते काजल ताई किती परेशान झाले, त्याला काही समजून नाही राहिलं. हा तरी मी तिले दाखव दाखव केलं आपलं भाजीचं हे ते. हा तिले डबे नाही माहीत, डुबे नाही माहीत, काही नाही माहीत. हा सकाळी दाखवलं होतं वाटतं ना तुला, आणि मला हे विचारत जाय दादा सांग ना, दादा सांग ना करून. अहो म्हटलं ताई मी त्यापेक्षा लय लहान आहे हो म्हटलं ताई. हा दोन तीन वर्षांना लहानच नाही ना आई मी तिच्यापेक्षा.
<laughs> काय माहित का बाई, मला नाही माहित आता. विचारा लागन तिले <laughs> किती वर्षां लहान आहे आणि किती वर्षां नाही. तर मग स्वयंपाक करून राहील का रे ते रे काजल रे, राहू द्या लागत होता रे.
चालो बाई पट पट चाल बरं. आ मले स्वयंपाक करा लागते न बिचारे घरी गेल्यावर. रोशनी काहीच करत नाही व.
ना पहिलेच उशीर झाला ना वा. आ बरं झालं ते ऑटोवाल्यानं आपल्याला तो बोरगावचा ऑटोवाला होय रे सूरज. आ तू नाही ओळखत का तो? तू या मित्र मित्र म्हणेन मागा आणून दिलं होतं त्या गंगाच्या पोराच्या वेळेस. आ तर थोडस ऑटोवाला भेटला, त्याला म्हटलं चाल रे बाबू, तर नाही म्हणे पहिल्या वेळेस नाही म्हणे. मग तुझे नाव सांगितलं तर मग चला म्हणे काकू म्हणे बसा म्हणे. आ तर मग त्याला काय नाही वीस तीस रुपये जास्तही दिले रे बाबू. तो नाहीच म्हणे काकू म्हणे जेवढे आहे तेवढेच द्या. पण मी म्हटलं नाही बापा तुला मेहनत लागली म्हटलं, एवढ्या रात्री इथपर्यंत आला म्हटलं तू घे म्हटलं बाबा वीस वीस रुपये जास्तीचे, तर दिले घेतले मग त्यानं.
नाही चांगला वाटला बाई तो ऑटोवाला. हा चांगला वाटला, दुसरी नेऊन नाही देत. बाकीचे ऑटोवाले कसे करे, आम्ही नाही येत तेवढ्या दूर, आम्ही नाही येत, आमचं गाव इकडं आहे, तुमचं गाव पलीकडं आहे, कसे करे बाई.
मामीजी माय नाव सांगत होते त्याले, अर्ध्या रात्री नेऊन देते आपले आपण ना त्याच्यावाले लय कामी पडतो मामीजी. मग तुमच्याकडून पैसे नव्हता घेतो, पण आता तुम्ही दिले असेल त्याले जबरदस्तीनं म्हणून घेतले असेल.
अरे बाबू द्या लागते मा पैशाचं काय आहे, आ पोटा पाण्याचं त्याचावाला धंदा होतो द्या लागते, असं नाही करायचं कोणाचं पोट नाही मारायचं आपण.
तिनं कुकर मुकर तरी मानला पाहिजे ना रोशनीनं. निव्वळ काहीच करत नाही हो रोशनी. हा अ, काय करावं तर बापा, कुकर मुकर तरी मांडून द्यायला पाहिजे.
मांडन ना हो, मांडन ना मांडन ना कुकर.
मांडलो आहे काय माहित मांडला का नाही मांडला तर फिरतच होती ते आतापर्यंत अंगणातच होती. हा आणि मी तुम्हाला पाहिले आलो होतं का नाही तर अंगणातच उभी होती आपल्या स्माइलीला घेऊन. हा तिचं उलीसं बी तिला झाक झूक हे ते करतच नाही, ते कानपाटाला नाही बांधत काही नाही. मी ना उलीचं एक शब्द म्हणलात लागली ते मला.
नाही नाही आता लयच अल्लड झाली हा रोशनी, लय अल्लड झाली आता. नुसतं का नाही अं, तोंडाले वरपते. निर्मलाबाई कसंच होईन का बाई तुझ्या घरी आल्यावर ते काय करन तर काय माहीत का बापा. मला तर टेन्शनच आलं बाई त्यावाल्या पोरीचं. आ रोशनीचं काय करते न काय नाही. चाल बापा घरी. हा स्वयंपाक स्वयंपाक तिले भूक लागली असन, तिले बी वेळेवर द्या लागते जेवाले. चाल बरं बापा.
ए बाबू सुरत पटपट ये बरं, ते काजल एकटीच करत असन रे बापा ये. आ तिले माहित आहे हाय नाही काही काही डब्बे ये.
दाखवलं आई, दाखवलं तिले मी दाखवलं, करून राहिली ते करून राहिली, आते बी करून राहिली ते बी करून राहिली.
काय थ्या कायले करते रे नंदाबाई, आ, राग गी घेन ना त्याईले बापा, कायले करते न कायले नाही तर तुला म्हणलं गिनलं काऊन नाही रे ते आत्याले नको करू काही बी.
नाही म्हणलो आई काहीच, मी काय नाही म्हणू आत्याले.
जाऊ दे चल बापा पटपट घरी चल. बरं झालं तू हे थैले घेतले लयच भारी झालं रे, सामान दोघीच्या हात दुखून गेले. ये लवकर लवकर ये बरं.
म्हण म्हण लवकर म्हण, लवकर म्हण एबीसीडी म्हण म्हण. तू लय माजल्यासारखी करता, निस्ती दिवसभर हिंडत राहता, हल्ला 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 हल्ला. आ तू झिपुटीत धरून ओढता आता मी. आ तू म्हणलं नाही ना, ती झिपुटी धरूनच म्हणतो ओढतो चांगली धरून. म्हण म्हण एबीसीडी, अभ्यास कर लवकर. अभ्यास नाही करत, काही नाही करत. आ इकडं तिकडं पुस्तकं फेकून देते. आ ते बरोबर टाकून ठेवत नाही बॅगीत, काही नाही करत. आ निस्ती शाळेत जाते आणि येत तर भेंड नाही तिली काही. आम्ही पैसा लावून राहिलो, हा एवढे पैसे भरून राहिलो, दर महिन्याला फी भरा लागते. आ त्या पैशाचं काही चीज तर झालं पाहिजे. आ चीज वाले एकही येत नाही. मॅडम मग आणि मला बो किती बोलत होती, अभ्यास नाही घेत म्हणे घरी हिचा अभ्यास घेत जा म्हणे. आ आणि हे पोरगी बिलकुल ऐकत नाही, बापाच्या लाडानं बापाच्या लाडानं वाया झाली.
शिकू नका शिकू नका, अभ्यास कर. मान A for apple, B for ball, मान मान पटकन मान. चाल पूर्ण अभ्यास करून दाखव मला, पूर्ण एबीसीडी म्हणून दाखव. जोरा जोरात म्हण ते बी, जोरा जोरात म्हण. आणि मला ऐकू आलं पाहिजे तिकडं स्वयंपाकघरात. मी पोळ्या टाकतो तैवरी, लवकर म्हण आता.
म्हणतो ना आई, म्हणतो ना.
काय आवाज येऊन नाही राहिला, जोरा जोरात म्हण, तोंडातल्या तोंडात नको बोलू. म्हण ए फॉर ऍपल.
A for apple, B for ball, C for cat, D D for dog, E for elephant, आणि F for F, F, E, E for elephant, F for
अटकली अटकली ते अटकली. म्हणून म्हटलं तुले पाठ करत जाय म्हणून, रोज अभ्यास करत जाय म्हटलं, तू अभ्यासच करत नाही ना. हा आता उद्यापासून ना तुले रोज अभ्यासाले बसवतो. हा अशी कशी फिरता तू तेच पाय तुम्ही आता.
आईचा मोबाईलच घेऊन येतो. माझ्या बाबाला फोन लावतो, आईनं मारलं म्हणून सांगतो. मोबाईल कुठं गेला? कुठं ठेवला मोबाईल आईनं? तिथला तिथला. हॅलो हॅलो बाबा, हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो, पिंकी होय का रे बा? पिंकी होय का रे? काम लढून राहिली रे बा तू? काय झालं रे पिंकी?
बाबा, आईनं मारलं मला, लय जोरात मारलं. आईनं मारलं बाबा मला.
मारलं कोण? त्या बायनं मारलं का तुले? अन काहून मारलं तिने तुले?
माहित नाही काहून मारलं तर. मारलं तिनं मला.
अं, बरं बरं, लढू नको. मी आता घरीच येतो थोड्या वेळानं, मग अं, सांगतो त्या मायले कसं राहते तर मारते म्हणून. माझ्या लेकराला मारते का? बरं बरं, लढू नको बाई, बाई लढू नको रे बा, अभ्यास कर मा.
तुम्ही नाही का बाबा, तिने काडी काडीनं मारा. तिनं मला काडी काडीनं मारलं बाबा.
काय करू राहिली वा? हा तू ऐकू नाही येऊन राहिला, अभ्यास करू राहिली का अजून काय करू राहिली तू?
ते बघ कशी ओरडते आई. तुम्हाला आवाज आला का तिचा? आला का? आला का? ऐकू आला तुम्हाला आवाज? अशीच ओरडते आई मायावर.
तिथं तुले अभ्यास कर म्हणते ते, अभ्यास कर म्हणते, तू अभ्यासच नाही करत ना बाई. कर अभ्यास कर, अभ्यास कर, पहिले अभ्यास कर बरं. हा तुझी मॅडम मग आणि किती बोलली, हा तुझी मॅडम किती बोलली, आईले बोलली, ती आल्या मला बोलली. मग अभ्यास करत जा ना आता, अभ्यास करत जा, अभ्यास कर. ठेव फोन, मी घरी येतो आता, घरी येतो मी, तुला तिले सांगतो मग, मारून नाही देत तिले. हा तू अभ्यास कर, मग ते मारत नाही तुले.
करतो ना बाबा अभ्यास.
बरं बरं, कर कर, आलो मी घरी, कर.
आ, तिथं मोबाईल मध्ये काय घालून राहिली का तिथं? आ थांब थांब, तुला बेलनच देतो. आ त्याला पाठीवर असं बेलन ठेवून देतो ना, आता तू सरकी येशील.
नाही, नाही, आई, बाबाचा फोन आला होता ना, बाबाचा फोन आला म्हणून बोलून राहिली होती. F, A for apple, B for ball, C for cat, D for dog,
आता समोर काही असेल ना का तेवढंच आहे? तेवढंच आहे का एबीसीडी? आता समोरचं म्हण मग.